भाऊंनी विरोध नाही केला आहे. त्यांनी सांगितलं आहे की प्रॉपर्टी संचालक मंडळ वीस बावीस कोटी रुपयात विकण्याचं कानावर आलेलं आहे आणि त्या प्रॉपर्टीची किंमत जास्त आहे. त्या प्रॉपर्टीची किंमत साठ कोटी रुपये असताना संचालक मंडळ एवढी स्वस्तात का विकतायत असं गुलाबभाऊंनी म्हटलं आहे. असा विरोध केलेला नाही आहे, परंतु आम्ही त्या प्रॉपर्टीची अजून रेडी रेकनर आल्याशिवाय, गव्हर्नमेंट व्हॅल्यूवर आल्याशिवाय आणि तो गव्हर्नमेंट व्हॅल्यू किती आहे काय आल्यानंतर याचा विषय सगळा संचालक मंडळात ठेवल्यानंतर याचा विचार केला जाणार आहे. आम्ही वीस कोटीत जागा विकावी असं कुठेही बोललो नाही, कोणताही संचालक बोलला नाही. नाथाभाऊंनी देखील परवाच्या पत्रात असं सांगितलं आहे की त्या जागेची किंमत जवळपास एक लाख रुपये स्क्वेअर फूट आहे आणि ती जागा पासष्ट कोटी रुपयाला विकली जाऊ शकते. गुलाबभाऊंनी देखील सांगितलं की ती जागा साठ कोटी रुपयाला विकली जाऊ शकते. गुलाबभाऊ पालकमंत्री आहेत, ते जिल्ह्याचा आढावा घेऊ शकतात, जिल्हा बँकेत कशा पद्धतीने कामकाज चाललंय एक पालकमंत्री या नात्याने ते देखील आढावा घेऊ शकतात. नाथाभाऊ ज्येष्ठ नेते आहेत, तेही आढावा घेऊ शकतात. वर्तमानपत्रात जाण्यापेक्षा, बोलण्यापेक्षा आम्हाला सर्वांना बोलवून किंवा बँकेत येऊन याविषयी चर्चा केली तर फार बरं होईल. आणि निश्चितच गुलाबभाऊ आणि नाथाभाऊ या दोघांच्या किमतीमधलं अंतर पाच कोटी रुपये आहे. आम्ही दोघांची किंमत लक्षात घेता मी दोघांचे पाय पडून दोघांना विनंती करतो की तुम्ही चांगलं गिऱ्हाईक आणा आणि साठ कोटी, एकसष्ट कोटी, बासष्ट कोटी, पासष्ट कोटी आपण ऑनलाईन टेंडर करणार आहे. आपण अशी कोपऱ्यात बसून तिचा लिलाव करणार नाही आहे. त्याच्यामुळे दोघांनी बँकेचं हित लक्षात घेता जास्तीत जास्त तगडं गिऱ्हाईक आणावं. आपण त्यांना ती जागा विकण्यास तयार आहोत. फक्त एकच विषय आहे, ती विकण्याचं कारण काय? ती विकण्याचं कारण असं आहे की एकोणावीसशे नव्वद पासून ती निर्जित निर्जीवावस्थेत पडली, ती जीर्ण झालेली. त्याच ठिकाणी माझ्या बापाची जर प्रॉपर्टी राहिली असती तर मी ती अशी पडू दिली असती का? दुसरं कोणतंच कारण तिच्या विक्रीमागे नाही. माझा काही स्वतःचा फायदा, संचालकांचा स्वतःचा फायदा अजिबात नाही. ती प्रॉपर्टी दोघांनी, गुलाब भाऊ नाथाभाऊंनी जर साठ कोटीत, बासष्ट कोटीत, पासष्ट कोटीत विकली तर आनंद आहे ना. जिल्हा बँकेचा संचित तोटा जो आहे एक्क्याण्णव कोटीचा आहे, साठ पासष्ट कोटीत जर ती विकली गेली तर निश्चित सगळ्यांना आनंद आहे.
आपण टेंडर काढू, तिला ते म्हणतील त्या पद्धतीने विकू. एकटा संजय पवार मालक नाही आहे, सगळे आम्ही एकवीस संचालक आहेत. नुसते संचालकच नाही, लोकप्रतिनिधींनी सांगावं आम्हाला की जागेची किंमत एवढी विक्रीला करावी. आम्ही टेंडर मागवणार आहे, टेंडर भरावं, कोणी साठ कोटीचं भरावं, कोणी पाच, ज्याचं टेंडर हायेस्ट राहील त्याला ती जागा विकू. शेवटी जागा रिकामी पडलेली आहे म्हणून तिचा काहीतरी मार्ग करावा एवढीच बँकेची अपेक्षा आहे, दुसरी काही नाही आहे.